एका पाठोपाठ एक येणारे कोणत्याही तीन नैसर्गिक संख्येचा गुणाकार हा नेहमी कसाने विभाज्य असतो? गुणाकार कसाने विभाज्य आहे असं विचारलंय. लागोपाठ येणारे तीन नैसर्गिक संख्या. तर सूत्र असं आहे की एन नैसर्गिक संख्या असतील तर एन फॅक्टोरियल, म्हणजे तीन असतील तर तीन फॅक्टोरियल. जसं इथे सांगितलं एन बरोबर तीन आहे, तीन नैसर्गिक संख्या विचारले तर एन फॅक्टोरियल असे करतात. जी पण डिजिट असेल त्याच्या अगोदर जेवढे संख्या डिजिट असतील त्यांना मल्टिप्लायमध्ये घेतो. वन आणि टू आहेत तर one into two into three is equal to six. उदाहरणार्थ घ्यायचं म्हटल्यावर सेवन एट नाईन हे एका पाठोपाठ येणारे तीन नैसर्गिक संख्या आहेत, तर त्यांचा जो फॅक्टोरियल तीन असल्या कारणास्तव सिक्स आहे. तर मग हा सिक्सनी त्यांच्या गुणाकाराला भाग जातो काय ते बघू. तर त्यांचा गुणाकार आहे पाचशे चार आणि पाचशे चार हा चौऱ्याऐंशी म्हणजे भाग जातो, म्हणून option C option B is correct answer.